म्हणतात ना, गरिबांचं काहीच अस्तित्व नसतं. काय ही गोष्ट खरी आहे. विशेष म्हणजे त्यांच्यासाठी जे सरकारी अधिकारी असतात आणि जर तो अधिकारी कायद्याचा रक्षक असेल तर तो स्वतःला देवापेक्षाही मोठा समजू लागतो. त्याच्या मनात इतका गर्व असतो की त्याला वाटतं की सगळे कायदे त्याच्या हातातच आहेत, त्यामुळे कोणीही त्याचं काहीच बिघडवू शकत नाही. परंतु ही कटू सत्यता आहे की वरच्या काठीला आवाज नसतो. आजची आपली गोष्ट एका अशाच कायद्याच्या रक्षकाबद्दल आहे, जो आपल्या पदाच्या गर्वात येऊन एका गरीब विधवा भाजीवाली आईचा अपमान करतो. तो म्हणतो की तुमच्यासारखे गरीब लोकांची लायकी माझ्या पायांच्या खालच्या धुळीसारखी आहे. कपाळाचे टिळक होण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मी तुम्हाला अशा केसमध्ये अडकवून जेलमध्ये टाकेन की तुमचं अस्तित्वच मिटून जाईल. कुणालाही कळणार नाही की इथे एक सरला नावाची भाजीवाली आणि तिची मुलगी मीना पण या गावात राहत होती. हा कायद्याचा रक्षक कोण होता जो एका गरीब भाजीवालीला धमकी देत होता आणि ती गरीब भाजीवाली कोण होती? तिने अशी कोणती चूक केली होती की तिला आणि तिच्या मुलीला जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली जात होती? चला तर मग ही कथा जाणून घेऊया. एका छोट्या गावची आहे सरला आणि तिचा नवरा राधेश्याम यांचा संसार अतिशय सुखाचा चालला होता. त्यांच्या लग्नाच्या 2 वर्षांनी त्यांच्या घरी एक गोंडस परी जन्माला आली होती, जिचं नाव त्यांनी मीना ठेवलं होतं. मीना आल्यामुळे सरलाचं जीवन तिच्या भोवतीच फिरू लागलं होतं. परंतु राधेश्याम कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी बाहेर कामाला जायचा आणि कुटुंबाचा सांभाळ करायचा. अशा प्रकारे वेळ हळूहळू पुढे जात होता आणि मीना आता 3 वर्षांची झाली होती. एके दिवशी राधेश्याम आपल्या बायको सरला आणि मुलगी मीनाला जवळच्या यात्रेला फिरायला घेऊन गेला. यात्रेत फिरताना मीनाने सरलाचा हात सोडला आणि फुगेवाल्याच्या मागे मागे चालायला लागली. सरलाने पाहिलं की मीना तिच्याजवळ नाही, तर ती घाबरून तिला इकडे तिकडे शोधू लागली. राधेश्याम देखील मुलीला शोधत होता. अखेरीस सरलाने मीनाला शोधले, पण ती रडत होती. राधेश्यामने पाहिलं की मीना रडत आहे, तेव्हा त्याने सरलाला किंचित रागावून म्हटलं की तुझ्याकडून एवढी छोटी मुलगी सुद्धा सांभाळली जात नाही का? तू कसली आई आहेस? स्वतःपेक्षा जास्त तुझ्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे ना? तेव्हाच त्यांच्या गावातील मुखियाचा मुलगा महेश, जो अतिशय उर्मट आणि वाईट वर्तनाचा होता, तिथे आला आणि त्याने राधेश्यामला सरलाला रागवताना पाहिलं आणि म्हणाला, अरे तुला काय झालंय? एवढी सुंदर बायको आहे तुझी आणि तू तिला अशा प्रकारे रागवत आहेस का?
खरंच सरला अतिशय सुंदर होती आणि तिच्या सौंदर्यावर महेश फिदा झाला होता. महेशची अशी एक सवय होती की त्याला काहीही आवडलं तर ते मिळवल्याशिवाय तो थांबत नव्हता. मग ती वस्तू असो वा एखाद्याची बहीण किंवा मुलगी. महेशने सरलाला पाहिलं आणि तिचं सौंदर्य पाहून त्याच्या मनात तिला मिळवण्याची प्रबळ इच्छा निर्माण झाली. त्याने राधेश्यामला बाजूला घेतलं आणि एकांतात म्हणाला, तू मला तुझी बायको दे, मी तुला त्या बदल्यात हवं तितकं धन देईन. राधेश्यामने त्याचा प्रस्ताव ऐकताच तात्काळ नकार दिला आणि म्हणाला की ती माझी बायको आहे, एखाद्या शोची वस्तू नाही की जिची विक्री केली जाईल. मला एकतर सांग, उलट जर मी तुझ्या बायकोबद्दल असं बोललो असतो तर तू काय सहन केलं असतं? हे ऐकून महेश चिडला आणि त्याच्यासोबत असलेल्या भाडोत्री गुंडांनी राधेश्यामला जबर मारहाण केली. महेशने आधीच मोठ्या रकमेची लाच देऊन आपल्या भागातील पोलीस ठाण्यात अधिकारी बनवून सत्ता मिळवली होती. त्यामुळे तो नेहमीच असा करायचा की सगळा कायदा माझ्याच हातात आहे. महेश ज्या गोष्टीवर हात ठेवायचा ती गोष्ट त्याचीच होत असे, मग ती वस्तू असो किंवा व्यक्ती, त्याचीच होत असे असं समजलं जायचं. त्याने आपल्या भागात इतका धाक बसवला होता की लोकांच्या मनात त्याचं नाव घेतल्यावरही भीती निर्माण व्हायची. त्यामुळे कोणीही त्याच्यासमोर त्याच्याविरुद्ध एक शब्दही बोलायचं धाडस करायचा नाही. आणि जरी त्याच्या पाठीमागे काहीही बोलत असले तरी सरलाने पाहिलं की राधेश्याम खूप वेळ झाला तरी परतला नव्हता. ती त्याला शोधण्यासाठी निघाली आणि तेथे पोहोचली जिथे राधेश्याम गेला होता. तिने पाहिले की काही लोक राधेश्यामला मारत होते. सरलाने जोरजोराने आरडाओरडा सुरू केला. सरलाचा आवाज ऐकून काही लोक तिच्या मदतीला धावून आले, तेव्हा मारणारे लोक तिथून पळून गेले. लोकांच्या मदतीने सरलाने राधेश्यामला रुग्णालयात पोहोचवलं. 8 दिवस उपचारानंतर राधेश्यामचा मृत्यू झाला. महेश, जो गावच्या मुखियाचा मुलगा आणि त्या भागातील ठाणेदार होता, तो सरलाकडे तिच्या स्टेटमेंट घेण्यासाठी गेला. पण सरला याबद्दल अनभिज्ञ होती की राधेश्यामच्या हत्येसाठी महेश जबाबदार होता. ज्यांनी राधेश्यामला मारहाण केली त्यांना सरला ओळखतही नव्हती. त्यामुळे तिने कोणाचंही नाव घेतलं नाही. यामुळे ती केस तिथेच संपली. आता सरलासमोर मोठं आव्हान होतं, स्वतःचं आणि आपल्या लहान मुलीचं पोट कसं भरायचं. त्यांच्याकडे थोडीशी जमीन होती, पण ती मुखियाने आधीच बळकावली होती. असे म्हणतात की राधेश्यामच्या वडिलांनी त्यांच्याकडून कर्ज घेतलं होतं. जोपर्यंत ते कर्ज फेडलं जाणार नाही तोपर्यंत ती जमीन त्यांना परत मिळणार नव्हती. सरलाकडे आता मुखियाच्या घरी काम करून मजुरी मिळवण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नव्हता. नाहीतर ती आणि तिची मुलगी उपाशी मेले असते.
सरला स्वतः उपाशी राहू शकली असती, पण ती आपल्या निरागस मुलीला उपाशी तडफडताना पाहू शकत नव्हती. त्यामुळे तिने मुखियाच्या घरी कामासाठी जायचं ठरवलं. जशी सरला मुखियाच्या घरात कामाला जायची, महेश सतत तिच्याकडे बघत राहायचा. त्याची नजर तिच्यावर असायची, पण सरला त्याच्याकडे अजिबात लक्ष द्यायची नाही. ती फक्त आपल्या मुलीसाठी संघर्ष करत होती. जेव्हा सरला महेशकडे अजिबात लक्ष देईना अशी झाली, तेव्हा महेश तिला एकांतात गाठून त्रास देऊ लागला. तो तिची छेड काढायला लागला आणि धमक्या द्यायला लागला. जर तू कोणाला काही सांगितलंस तर तुझंही तसंच होईल जसं तुझ्या नवऱ्याचं केलं आहे. ही धमकी ऐकल्यावर सरलाला समजलं की राधेश्यामच्या मृत्यूमागे महेशचाच हात आहे. पण सरला काहीच करू शकत नव्हती, कारण पोलीस ठाण्यात तक्रार करायला गेली असती तरीही तिथेही महेशच होता. गावातल्या लोकांना काही सांगायला गेली असती पण तरीही मुखिया म्हणजेच महेशचा बाप तिथे होता. तिच्या दुःखाला कुठेच आधार उरला नव्हता. त्यामुळे ती गप्प राहून महेशचा अत्याचार सहन करत राहिली. कधीकधी ती खूपच हताश होऊन महेशच्या आईकडे आपलं दुःख सांगायची, पण महेशची आई उलट तिलाच बोलायची, तुमच्या नीच जातीतल्या लोकांना कामच असतं आमच्यासारख्या श्रीमंत लोकांच्या मुलांवर खोटे आरोप करून आमची बदनामी करायची आणि पैसे उकळायचे. आधी तुझी अवकात पाहिली आहेस का? दोन कवडीची नोकरानी माझ्या मुलावर आरोप करतेस, लाज नाही वाटत तुला? जर पुन्हा माझ्या मुलाचं नाव घेतलंस तर तुझे केस पकडून घराबाहेर हाकलून देईल. तू विधवा आहेस, कुठे जाशील हाच विचार करून दयेमुळे तुला इथे कामाला ठेवून घेतलं आणि तू आमच्याच मुलावर आरोप करत आहेस. हे बोलणे ऐकून सरला चुपचाप सहन करायला लागली. महेश कधीकधी तिच्या साडीचा पल्लू खेचायचा आणि तिच्याशी गैरवर्तन करायचा. महेशची आई हे सर्व पाहूनही काहीच बोलायची नाही. उलट सरलालाच शिक्षा करायची. ती म्हणायची, तुझ्या सौंदर्याचं नीट भान ठेवता येत नाही का तुला? लाज वाटत नाही का? सरला या सगळ्या जळजळीत गोष्टी ऐकूनही काहीही उत्तर द्यायची नाही. मनातल्या मनात दुःख गिळून गप्प राहायची. पण एके दिवशी परिस्थितीने शेवटचा कळस गाठला. महेशने एका व्यापाऱ्याच्या मुलाला एका बलात्काराच्या प्रकरणातून वाचवलं होतं आणि यामुळे त्याच्या उद्दामपणाला आणखीनच बळ मिळालं. ज्या व्यापाऱ्याच्या मुलाला महेशने त्या प्रकरणातून वाचवल्याबद्दल भरपूर पैसे दिले होते, त्या आनंदात महेशने खूप दारू प्यायली होती. तो इतका नशेत होता की त्याला शुद्धही नव्हती की तो कुठे आहे आणि काय करत आहे. दारूच्या नशेत तो घरी परत आला. त्यावेळेस सरला आपली मुलगी मीनासोबत स्वयंपाकघरात काम करत होती आणि महेशची आई सत्संगाला गेली होती. महेशने सरलाला आपल्या खोलीत बोलावलं आणि तिच्याशी गैरवर्तन करू लागला. आता मीना देखील मोठी झाली होती आणि योग्य अयोग्य यामधील फरक समजू लागली होती. तिने आपल्या आईसोबत गैरवर्तन करू लागला. आता मीना देखील मोठी झाली होती आणि योग्य अयोग्य यामधील फरक समजू लागली होती. तिने आपल्या आईसोबत गैरवर्तन होताना पाहिलं आणि ती विरोध करण्यासाठी पुढे आली. दोघी आई आणि मुलगी महेशच्या विरोधात जोरात ओरडत होत्या. इतक्यात महेशची आई सत्संगातून परत आली. तिने हा आरडाओरडा ऐकला आणि दोघींना खूपच ओरडून दम दिला. त्यांच्यावर खोटे आरोप केले आणि दोघींनाही तिच्या घरातून धक्के मारून बाहेर काढून दिलं. महेशने ही त्यांच्यावर खूप अपशब्दांचा वर्षाव केला. सरलाने तिच्या कामाचे पैसे मागितले तेव्हा महेश म्हणाला, तुला कोणतेच पैसे मिळणार नाहीत. अशा प्रकारे दोघी मायलेकींना रडत बिलगत होत्या तेव्हा त्यांना घराबाहेर काढण्यात आलं. आता सरलाला काहीच कळेना की पुढे काय करावं. त्याच वेळेस तिच्या मनात एक कल्पना आली. तिच्याकडे थोडे पैसे शिल्लक होते. तिने ठरवलं की त्या पैशातून भाजी विकत घेऊन विक्री करायची. तिने असं केलं आणि तिची रोजीरोटी व्यवस्थित चालू लागली. पण सरलाच्या या यशामुळे महेशच्या अहंकाराला धक्का बसला. तो रोज तिच्या मागे लागायचा. सरला जिथे जिथे भाजीचं दुकान लावायची तिथे महेश आपला ठाणेदार असल्याचा धाक दाखवून त्या जागेचं अतिक्रमण करायचा. फक्त सरलाच नाही तर त्या भागातील इतर छोट्या मोठ्या विक्रेत्यांनाही अडचणीत टाकायचा. महेश स्वतः सरलाच्या भाजीच्या दुकानात जाऊन तिला धमकावत म्हणायचा, तू स्वतःला काय समजतेस गं? कुठेही दुकान लावून आपल्या मुलीचं पोट भरशील का? तुझी अवकात तरी आहे का? तुझ्यासारखी लोकं माझ्या पायाखालच्या धुळीसारखी आहेत. कपाळाचे टिळक होण्याचं स्वप्न पाहण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, नाहीतर अशा काही प्रकरणात अडकवून तुम्हाला जेलमध्ये टाकेन की कोणालाही कळणार नाही की या गावात सरला नावाची एखादी भाजीवाली आणि तिची मुलगी कधीकाळी होती. असे महेशच्या धमक्यांनी सरला खूपच घाबरून जायची. ती जाणून होती की महेश जोपर्यंत त्या ठाण्यात ठाणेदार आहे तोपर्यंत कुणाचीही ती तक्रार ऐकणार नाही. पण मीना महेशचे अत्याचार पाहून मनातच निर्धार करत होती की एक दिवस ती शिकून सवरून महेशच्या पदापेक्षा मोठ्या पदावर जाईल आणि अशा लोकांना धडा शिकवेल. सरला ही मनोमन ठरवत होती की ती आपल्या मुलीला चांगलं शिक्षण देईल आणि तिला मोठा अधिकारी बनवेल, जेणेकरून तिला तिच्या आईसारख्या त्रासांना सामोरं जावं लागणार नाही. मीना एके दिवशी आपल्या आईला म्हणाली की आई, मी खूप शिकेन आणि महेशसारख्या भ्रष्ट माणसाला धडा शिकवेन. हे ऐकून सरला खूप आनंदी झाली. ती म्हणाली की शाब्बास माझ्या बाळा, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. माझी ही इच्छा आहे की तू शिकून मोठं यश संपादन करावं आणि अशा माणसांना योग्य तो धडा शिकवावा. मीनाने मन लावून अभ्यासाला सुरुवात केली. तिने शाळेचं शिक्षण पूर्ण केलं. नंतर कॉलेजचे शिक्षणही यशस्वीरित्या पूर्ण केलं.
त्यानंतर ती UPSC परीक्षेची तयारी करू लागली. त्या काळात महेशने अनेक वेळा बाजारात त्यांची थट्टा केली, त्यांना अपमानित केलं. पण घमेंडाने मस्त असलेल्या महेशला इतकंही कळलं नाही की डोळ्यांसारखं सुंदर आणि महत्त्वाचं या जगात काहीच नसतं. पण जर त्या डोळ्यात एखादा छोटासा कचरा गेला, जो कुठल्याही कामाचा नसतो, तरी तो सुंदर डोळ्यांची शोभा नष्ट करू शकतो आणि त्यांना त्रासदायक बनवतो. सरला आणि मीनाने या सर्व अपमानांना सहन करत आपल्या उद्दिष्टाकडे लक्ष केंद्रित केलं आणि महेशला योग्य वेळ आली की धडा शिकवायचं ठरवलं. याच प्रकारे एका गरीब महिला, जिला कोणी नव्हतं, तिच्या मुलीने मीनानेही खूप मन लावून UPSCची तयारी केली आणि परीक्षा दिली. तिच्या परिश्रमाला फळ मिळालं आणि ती एक IPS अधिकारी बनली. IPS अधिकारी होण्याच्या प्रवासात तिला अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागलं. कधी पैशांची अडचण होती, तर कधी पोटभर जेवणाचं संकट, तर कधी वेळेचा अभाव. तरीही त्या धाडसी मुलीनं हार मानली नाही आणि आपल्या ध्येयाशी एकनिष्ठ राहिली. महेश मात्र याचीही कल्पना नव्हती की त्याच्याच गावातील ती गरीब मुलगी आता IPS अधिकारी बनली आहे. जेव्हा मीना पूर्णपणे IPS अधिकारी झाली आणि तिची पोस्टिंग झाली, तेव्हा एक दिवस तिने आपल्या आईला सांगितलं की, आई, माझी पोस्टिंग झाली आहे. ड्युटीवर जाण्यापूर्वी मी पाहू इच्छिते की पोलीस ठाण्यात लोकांसोबत कशी वागणूक दिली जाते. आईनेही तिला सांगितलं की, बाळा, मला या गोष्टीबद्दल फारसं माहीत नाही, पण तुला योग्य वाटतं तेच कर. मीनाने बाजारातून एक नकली विग आणि काही आवश्यक सामान आणलं. फाटलेले जुना कपडे घालून तिने स्वतःला एका वेडसर भिकारणीसारखं भासवलं. तिने आपल्या कपड्यांमध्ये एक गुप्त कॅमेरा बसवला, जेणेकरून जे काही घडेल ते कॅमेऱ्यात रेकॉर्ड होईल आणि कुणालाही संशय येणारही नाही. ती सर्वप्रथम त्या पोलीस ठाण्यात गेली जिथे तिची पोस्टिंग झाली होती. तिथे तिला दिसलं की काही पोलीस कर्मचारी भ्रष्टाचार करत होते. ते लोकांकडून लाच मागत होते. गरीब लोक रडत, गयावया करत, हात जोडत विनंती करत होते, पण त्या पोलिसांनी त्यांच्या विनंतीकडे दुर्लक्ष केलं. मीनाला त्या क्षणीच वाटलं की जाऊन त्या भ्रष्ट पोलिसांना दोन दोन चापटा माराव्यात, पण तिने संयमाने काम घेतलं. तिला हे जाणून घ्यायचं होतं की या भ्रष्ट कारवायांच्या मागे नेमकं कोण आहे. तपास सुरू केल्यानंतर तिला समजलं की या सर्व गोष्टींमागे मोठ्या नेत्यांचा हात आहे. मीनाने त्या ठिकाणचे ठोस पुरावे गोळा केले. तेवढ्यात तिच्या मनात एक विचार आला, इथल्या लोकांना मी ओळखत नाही, पण ते इतके भ्रष्ट आहेत आणि ज्या माणसाला मी लहानपणापासून ओळखते, ज्याने एका विधवेलाही सोडलं नाही, जो ठाणेदार आहे आणि आपलं वेगळंच रूप दाखवतो, आता त्याचा सामना करायची वेळ आली आहे. ती विचार करू लागली, तो आपल्या क्षेत्रातील लोकांशी कसा वागत असेल. हा विचार करून ती थेट महेशच्या पोलीस ठाण्यात पोहोचली. नशिबाने त्याच वेळेस एका नाबालिक मुलीवर अत्याचाराची एक केस त्या पोलीस ठाण्यात आली होती. त्या मुलीचे आईवडील गरीब होते आणि अत्याचार करणारा आरोपी मुलगा एक श्रीमंत नेत्याचा मुलगा होता. त्या मुलीची आई त्याच्या घरी काम करायची, पण आई आजारी असल्यामुळे ती मुलगी त्यांच्या घरी काम करायची.
ती मुलगी त्यांच्या घरी कामाला गेली आणि संधी साधून त्या नेत्याच्या मुलाने त्या निरागस मुलीची अस्मिता तोडली होती. ती मुलगी अत्याचारामुळे बेशुद्ध झाल्यावर तिच्या आईवडिलांच्या घरात फेकून दिली होती. त्या गरीब मजूर आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली होती. मुलीला डॉक्टरांकडे घेऊन गेल्यावर समजले की तिच्यावर अत्याचार झाला आहे आणि त्या नेत्याच्या मुलाने तिच्यावर अत्याचार केला आहे. जेव्हा ही गोष्ट गावकऱ्यांना समजली तेव्हा सर्वांनी तिला धीर दिला की तिला त्या नेत्याच्या मुलाविरोधात पोलीस ठाण्यात रिपोर्ट दाखल करायला हवा असा सल्ला दिला. त्या मुलीने खूप वेळा नकार दिला की ती म्हणाली की ते लोक मोठे आहेत, पैसेवाले आहेत, आम्हा गरीब लोकांचं कोण ऐकणार. पण गावकऱ्यांनी तिला खूप वेळा धीर दिला तेव्हा तिने हिंमत करून त्या नेत्यांच्या मुलाविरोधात पोलीस ठाण्यात रिपोर्ट दाखल करण्याचा निर्णय घेतला. पण काय, ती पोलीस ठाण्यात पोहोचण्याच्या आधीच तो नेता आणि त्याचा मुलगा त्या ठाण्याच्या ठाणेदार महेशच्या समोर बसलेले होते. त्याच वेळेस त्या मुलीचे आई-वडील देखील आत आले. त्यांच्यासोबत मीना पागलपणाचे रूप घेऊन थेट पोलीस ठाण्यात गेली. त्या मुलीबरोबर गावातील दोन चार मोठी लोकं आणि काही महिलाही आल्या होत्या. त्यामुळे मीनाला ठाण्यात प्रवेश करण्यात काही अडचण झाली नाही. जेव्हा तिथे ते लोक रिपोर्ट दाखल करण्यासाठी ठाणेदारला सांगू लागले तेव्हा तो म्हणाला, पहा, तुम्ही लोक घाईत कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नका. असा निर्णय घेऊ नका ज्यामुळे तुम्हाला नंतर पछतावा होईल आणि तुमच्याकडे काहीही राहणार नाही. मला या मुलीच्या चेहऱ्यावरून असं वाटतं की तिनेच त्या नेत्याच्या मुलाला काहीतरी केलं असेल, कारण तो तर विवाहित आहे. त्याला अशा यासारख्या नोकराणीला का हात लावायचं मन होईल? नक्कीच तीच काहीतरी करत असेल. ऐक मुली, सगळ्या गोष्टी खरं खरं सांग. मी जे काही विचारत आहे त्याचं खरं आणि योग्य उत्तर दे. तुझ्या आईनेच तुला सांगितलं होतं ना की तू श्रीमंत बापाच्या मुलाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात फसव आणि त्याच्याकडून मोठी रक्कम लूट, म्हणजे तुझं गरिबीपण दूर होईल. मुलगी म्हणते की मी खरं बोलत आहे साहेब. ठाणेदार म्हणाला की मुली, खरं सांग, नाहीतर तुला आणि तुझ्या आईवडिलांना जेलमध्ये टाकतो. आता चुपचाप घरी निघून जा आणि जेव्हा मी सांगेल तेव्हा ये. या केसची चांगली चौकशी करू इच्छितो. तोपर्यंत तूही तुझ्या घरी जाऊन शांतपणे विचार कर की खरंच त्या दिवशी काय झालं होतं. तुझी चूक होती का त्या नेत्याच्या मुलाची चूक आहे, जरा विचार कर आणि उत्तर दे. असं म्हणून त्या मुलीला आणि तिच्या आईवडिलांना घरी परत जाण्यास सांगितले आणि नेत्याला फोन करून त्याला ताबडतोब बोलावले. नेत्याने त्याच्या दोन नोकरांना नोटांनी भरलेली बॅग दिली आणि आधी त्यांना पाठवलं. मीना मात्र ऑफिसच्या कोपऱ्यातच वेड्याचे सोंग घेऊन बसली होती. ती आता बसून कधी हसत होती तर कधी रडत होती आणि कधी तिच्या केसांचा विग घेत होती तर कधी त्यांना उचलत होती. तिच्याकडे कोणाचंही लक्ष गेलं नाही. जेव्हा महेशने दोन्ही बॅगांमधून नोटा भरलेल्या बॅग पाहिल्या तेव्हा त्याचा चेहरा चमकला. त्याने त्या बॅगला लवकर उघडून दाखवण्याची मागणी केली आणि उघडून दाखवल्या दिल्या. तोपर्यंत नेता आणि त्याचा मुलगा दोघेही ऑफिसमध्ये आले आणि त्याच्या नोकरांना बाहेर थांबायला सांगितलं. मीना महेशच्या टेबलाजवळ पागलपणाचे नाटक करत सगळा व्हिडिओ तयार करून घेत होती. महेशने पाहिलं की कोणीतरी पागल त्यांच्या ऑफिसमध्ये घुसली आहे, तर त्याने हवालदाराला आवाज दिला आणि तिला बाहेर काढायला सांगितले. मीनाने तिथे सगळं काम पूर्ण केलं होतं आणि त्याने त्याचा आणि महेशसोबतचा हात मिळवत असलेला व्हिडिओ काढला होता. महेशने हेही बोलले होते की नेताजी, आता तुम्हाला घाबरायची काही गरज नाही. समजा तुमचं काही काम होऊनच गेलं आहे. हे सगळं मीनाच्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं होतं. जेव्हा कॉन्स्टेबलने तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा थोड्या संघर्षानंतर ती बाहेर पळून गेली, कारण तिला हीही भीती होती की महेश कदाचित पागलखान्याची टीम बोलावून तिला पागल ठरवेल, कारण पागलखाना टीम एकदा येऊन गेली की ते कोणाचीही दखल घेत नाहीत. ते असंच म्हणतील की ही पागलच आहे आणि कोणाचेही I card घेऊन आली आहे. आणि जर महेशला खरी गोष्ट समजली की मीना IPS officer बनली आहे तर तो नक्कीच तिला पागल ठरवण्याच्या प्रयत्नात लागेल. म्हणून ती गुपचूप बाहेर निघून गेली. बाहेर जाताना तिने ऐकलं की नेत्यांचे दोन्ही नोकरांमध्ये बोलणं चालू होतं. यार, सुकारामच्या मुली मुनियासोबत ठाणेदार आणि नेता खूपच चुकीचं करत आहेत. त्यांनी आपली चूक मान्य केली नाही आणि त्या निर्दोष मुलीलाच दोषी ठरवलं आहे. त्या बिचाऱ्या नाबालिक मुलीला इतके मोठे अत्याचार सहन करावा लागला आणि ठाणेदाराने सगळे आरोप त्याच मुलीवर लावले. पण नेत्याच्या मुलाला नरकातही जागा मिळणार नाही, बघ तू. मीनाने हे सगळं ऐकलं आणि ती चांगलीच संतापली. तिला आता आणखीन शांत बसता येणे अशक्यच झाले नाही आणि तिचा संयम सुटला. ती तिथे थांबलेल्या दोन्ही नोकरांपुढे जाऊन म्हणाली, जर तुम्हाला तुमचा जीव प्रिय असेल तर माझ्या बाजूने राहा, नाहीतर तुम्हाला जेलमध्ये चक्की पिसत राहावं लागेल. मीनाच्या जोरदार आवाजाने दोन्ही नोकर थोड्या वेळासाठी घाबरले. त्यानंतर ते दोन्ही नोकर हसत हसत म्हणाले, चल हट बाजूला, पागल कुठली. तू आम्हाला जेलमध्ये चक्की पिसायला लावशील? आम्ही तुला पागलखान्यात सोडून देऊ. तिथे बस दुसऱ्या पागलांबरोबर भांडत. तेव्हा मीनाने आपली विग काढून फेकून सारे पालटले आणि जुने कपडे उतरवले आणि आपल्या खऱ्या रूपात समोर आली, कारण तिने आतमध्ये आपली खरी पोलीस वर्दी घालून ठेवली होती. तिने आपलं ID card दाखवताना म्हटलं, आता तर मला तुमचे सगळे खरे समजले आहे. जर तुम्हाला जेलची परीक्षा नको असेल तर मी जे सांगते ते तुम्ही तसंच करा आणि लक्षात ठेवा, तुमच्या मालकाला या केसबद्दल काही कळू देऊ नका. आता मला हे सांगा, त्या मुलीचं घर कुठे आहे जिच्यासोबत त्या नेत्याच्या मुलाने चुकीचं काम केलं? दोन्ही नोकर मीनाला सुकारामच्या घरापर्यंत घेऊन गेले. सुकारामने पोलीस वर्दीमध्ये मीनाला पाहिलं आणि तिच्या पायाशी रडत पडत म्हणाले, मॅडम, आमच्या मुलीची काहीच चूक नाही, पण आम्ही वचन देतो की आम्ही नेत्याच्या मुलाविरोधात काहीही बोलणार नाहीत. सुकारामला वाटलं होतं की मीना त्या जेलमध्ये टाकायला आली आहे. मीनाने सुकारामला उचलले आणि म्हणाली की बाबा, तुम्हाला घाबरायचं काही कारण नाही. तुमच्या मुलीला काही होणार नाही. मी तुम्हाला मदत करण्यासाठीच आली आहे. पण त्यांना वर्दीवाल्यांवर विश्वास उरलेला नव्हता. त्याच वेळेस मुनिया आणि तिची आई घराच्या आतून बाहेर आले आणि रडत रडत म्हणाल्या की मॅडम, कृपया आम्हाला माफ करा. आम्ही नेत्याच्या मुलाविरोधात काहीच बोलणार नाही, पण आम्हाला जेलमध्ये टाकू नका. मीनाने त्यांना समजावत सांगितले की मी तुम्हाला मदत करण्यासाठीच येथे आली आहे आणि नंतर सगळ्या गोष्टी विस्ताराने विचारल्या. मुनियाने सर्व गोष्टी सांगितल्या जसं तिच्यासोबत घडलं होतं. मीना मुनिया आणि तिच्या आईवडिलांना ताबडतोब ठाण्यात घेऊन गेली. ठाण्यात ठाणेदार महेशसोबत नेता आणि त्याचा मुलगा हसत हसत मद्यपान करत होते आणि ते दोघेही बोलत होते, अरे हे गरीब लोक आमच्यासारख्या श्रीमंत नेत्याचं आणि सरकारी अधिकाऱ्यांचं काय बिघडवू शकतात? ते तर घाण नाल्याच्या किड्यांसारखे आहेत. जन्म घेतात, कसे तरी जगतात आणि मरण आले की मरूनही जातात. खरं जगण्याचा आनंद तर आपल्यासारखे लोकच घेतात. खरं जीवन कोण जगतं का? सर, हो नेताजी, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. हसून मजा करत ते त्यांच्या पार्टीत रमले होते. तितक्यात मीना तिथे पोहोचली. मीनाने महेशची कॉलर पकडली आणि त्याच्या गालावर दोन चापट्या मारल्या. महेशला मारताना पाहून नेता आणि त्यांचा मुलगा चकित झाले. त्याच वेळेस महेश दणक्यात ओरडला, अरे पागल बाई, तुला ठाऊक आहे का तू कोणावर हात उचलला आहेस? मी या ठाण्याचा ठाणेदार आहे, समजलं का? आणि तू कोण आहेस ग, ज्यामुळे तुझी इतकी हिंमत झाली की तू माझ्यासारख्या ठाणेदारवरती हात उचललास? त्यानंतर मीनाने आपले ID card महेशला दाखवले आणि त्याचा कान पकडून त्याला म्हणाली की सावध होऊन डोळे उघड आणि नीट बघ, मी इथली IPS officer आहे आणि इथला जो IPS officer होता ना त्याला तू तुझ्या खिशात भरून ठेवलं होतं, पण माझ्यासारख्या इमानदार IPS ऑफिसरला तुझ्या खिशात नाही ठेवू शकत. पूर्वीचा IPS officer बेईमान आणि डरपोक होता म्हणून तो तुझ्या खिशात राहत होता, पण मी असे राहणार नाही. आणि तू काय घालवून बसला आहेस? हे तुझं घर आहे का? सरकारी ऑफिसर आहे ना? इथे तुझं काम काय आहे आणि तू करतो काय आहे? तू काय न्याय देशील त्या निष्पाप मुलीला?
त्यानंतर तिने त्या प्रोजेक्टरमध्ये महेश विरोधात बनवलेले सर्व व्हिडिओ त्यांना दाखवले. जेव्हा महेशने ते व्हिडिओ पाहिले तेव्हा त्याचे हातपाय थरथर कापायला लागले. तो मीनाच्या पायाशी घुटमळत राहिला आणि म्हणाला की प्लीज मॅडम, मला माफ करा. तुम्ही तर माझ्या गावच्याच आहात, तुम्ही मला चांगलेच ओळखता. त्यावर मीनाने उत्तर दिलं की अच्छा, तू तर मला चांगले ओळखलं वाटतं. तू माझ्या आईसोबत चुकीचं करू शकतोस, माझ्याशी चुकीचं करू शकतोस, पण मी तुझ्याशी काहीच चुकीचं करू शकत नाही. तुझ्या कर्माचे फळ तुला मिळणारच आहे. मी तर काहीच केलं नाही. महेश म्हणाला, मॅडम, कालपर्यंत तर आमच्या ठाण्यात IPS officer Pandeyji होते, तर अचानक तुम्ही इथे कसे काय आलात? मीना म्हणाली की महेश, तू अगदी योग्य विचार करत आहेस. मिस्टर पांडे तुझ्यासारखेच भ्रष्ट ऑफिसर होते. जेव्हा मी पाहिलं की तू मुनियासारख्या निर्दोष मुलीवर किती अन्याय करत आहेस, तेव्हा मी माझ्याकडे असलेले सर्व व्हिडिओ आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवले आणि त्यांनी त्यांचे ट्रान्सफर करून त्यांच्या जागी माझी पोस्टिंग ताबडतोब केली, जेणेकरून मी तुझे सर्व काळे धंदे उघड करू शकते. त्यानंतर मीनाने कॅमेरा चालू करून सर्व कॉन्स्टेबल आणि शिपायांसह एक एक करून विचारलं की महेशच्या वागणुकीत कसा वावर आहे. तर सर्वांनी त्यांचे अनुभव सांगितले. त्यांनी सांगितले की महेशला ठाणेदार असल्याचा खूप घमेंड आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांना त्रासही देतो. मीनाने सर्व साक्षीदारांची रेकॉर्डिंग केली आणि महेशसारख्या लालची आणि भ्रष्ट ऑफिसरला लगेच कामावरून काढून टाकले. त्यानंतर मीनाला हळूहळू समजले की महेशसोबत काही दुसरे लोकही त्यांच्या गडबडीत सोबती आहेत. तेव्हा तिने त्यांच्यावरही योग्य कारवाई करून त्यांना कामावरून काढून टाकले आणि ज्या ठाण्यात गडबड केली होती त्या ठाण्याची तपासणी केली आणि तिथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पण काढून टाकले, जे IPS officer मीनाच्या जागी आधी होते. ज्यांचे ट्रान्सफर झाले होते त्यांना कठोर सूचना दिल्या की त्यांची एकही चूक आता सहन केली जाणार नाही. त्यानंतर ज्या लोकांना कामावरून काढून टाकले होते त्यांच्यावर सगळी कायदेशीर प्रक्रिया पार करून त्यांची सेवा समाप्त करण्यात आली. महेशला त्याच्या कृत्यासाठी कालकोठडीची शिक्षा मिळाली आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा मिळाली. त्यानंतर त्या सर्व लोकांच्या जागी चांगले आणि इमानदार अधिकारी नियुक्त करण्यात आले. मीनाच्या या साहसी कृत्यामुळे सरकारकडून तिला सन्मानित करण्यात आले, कारण एक नवीन अधिकारी म्हणून ती लवकरच आपल्या कर्तव्याची शपथ घेऊन सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांना एका बाजूला लावून बाहेर केलं होतं. आता प्रत्येक ठाण्यात मीनाचा दबदबा होता. वर्तमानपत्रांमध्ये हेडलाईन्समध्ये मीनाचं नाव होतं. मीनाच्या कामगिरीच्या कर्तृत्वाने तिच्या आई सरलाजीला खूप आनंद झाला. त्या आनंदात त्या मनोमन देवतेला धन्यवाद देत होत्या की हे देवा, तुझ्या आशीर्वादाने तू माझ्या तपश्चर्येचं फळ माझ्या मुलीला दिलं आणि तिला यशाच्या शिखरावर पोहोचवलं.
मीनाची आई खूप खुश होती. मीनाने तिच्यावर झालेल्या सर्व अत्याचारांचा बदला घेतला होता. आता मीनाच्या गावातील लोकही खूप आनंदी होते. रोज तिच्या घरी लोक येत होते, तासनतास घरी बसत होते आणि तिच्या घरी येऊन तिच्या कामाची स्तुती करत होते. मीनाने आपले कर्तव्य अत्यंत इमानदारीने पार केले आणि गरीब दुःखी लोकांची मदत केली. ज्याप्रमाणे तिने स्वतःच्या आयुष्यात वेदना भोगल्या होत्या त्याद्वारे ती इतरांना मदत करण्याचा प्रयत्न करत होती आणि जेव्हा सरकारी योजनेचा लाभ मिळवण्याच्या गोष्टी यायच्या तेव्हा ती आपल्या गावातील लोकांना त्या योजनेचा फायदा मिळवण्यासाठी प्रेरित करत होती. मीनाच्या या कार्यामुळे तिला सर्वांचे लाड, प्रेम आणि आशीर्वाद मिळाले. तर या कथेचा उद्देश कोणाला त्रास देणं किंवा त्यांना कमी लेखणं नव्हे. या कथेचा उद्देश आपल्याला हे शिकवलं की साधनांची कमतरता असूनही एक गरीब असहाय्य मुलगी कशी एका इज्जतदार, काबिल आणि इमानदार अधिकारी बनू शकते आणि आपल्या कुटुंबाचं नाव उज्ज्वल करू शकते. कथा कशी वाटली हे नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.